तर मंडळी, सुरुवात अगोदर तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आज आपण गुढीसाठी लागणारी घाटी किंवा हार याची रेसिपी बघत आहे. त्यासाठी लागणारं साहित्य, एक कप येथे साखर घेतलेले आहे आणि एक पातेलं घेतलेलं आहे. या पातेल्यामध्ये ही साखर घालून घेतलेली आहे आणि साखर बुडेल इतपत मी पाणी घालून घेतलेलं आहे. अगदी पाच मिनिटांमध्ये हे हार तयार होतो. बघा, जास्तसुद्धा पाणी ओतायची गरज नाही. साखर पूर्ण पाण्यामध्ये बुडल्यानंतर हे पा इतपत पाणी आपण घालून घेतल्यानंतर हे पातेलं गॅसवरती ठेवायचं आणि स्लो गॅसवरती ही साखर पूर्ण हलवून घ्यायची आणि गॅसची फ्लेम मात्र स्लो ठेवायची. मोठ्या गॅसवरती अजिबात साखरेचा पाक आपण इथे करून घेणार नाही. येथे खूप महत्त्वाची टिप्स आहे ती म्हणजे की सतत साखर हलवत राहायचं. जर पटकन साखर विरघळली तर छान असा पाक तयार होतो, नाही तर साखर करपण्याची सुद्धा शक्यता असते आणि आपण जास्त याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही, यामुळे बघा सतत हलवून घ्यायची ही साखर. सुरुवातीलाच कमी पाणी वापरल्यामुळे पटकन हा पाक तयार होतो, जास्तसुद्धा वेळ लागत नाही. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच हा पाक तयार होतो. बघा याप्रमाणे छान इथे हलवून झालेला आहे. बघा साखर ही पूर्ण विरघळलेली आहे, छान असा याला बुडबुड यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे पाक हा आपला छान घट्ट तयार झालेला आहे. बघा याप्रमाणे सतत पाक या स्टेजला तर फास्ट हलवून घ्यायचा, म्हणजे पाकाची साखर तयार होत नाही. आता हा पाक कसा तयार झाला हे कसं ओळखावं, एका प्लेटमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, याच्यामध्ये एक हा पाक सोडायचा आणि ही गोळी एका जागेला थांबते का हे चेक करायचं. हाताने बोटाने सरकवल्यानंतर थंड झाल्यानंतर जर एका जागेला थांबत असेल तर समजायचं की अगदी करेक्ट हा पाक तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे किंवा गॅस बंद करायचा आणि आपेपात्र घ्यायचं. आपेपात्रामध्ये अगदी नॉर्मल मी तेल थोडंसं तेल टाकून पुसून घेतलेलं आहे किंवा थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. अशा प्रकारचा हा दोरा घ्यायचा, जाड दोरा घ्यायचा, पातळ दोरा अजिबात घ्यायचा नाही. जाड पांढऱ्या कलरचा दोरा मी इथे घेतलेला आहे आणि या आपेपात्रामध्ये या होलामध्ये असं याप्रमाणे ठेवून द्यायचा किंवा घालून घ्यायचा याप्रमाणे. येथे मात्र थोडीशी गडबड करायची, कारण आपला हा पाक घट्ट व्हायला सुरुवात होते आणि फास्ट याच्यामध्ये या यामध्ये हा पाक घालून घ्यायचा. अशा प्रकारे येथे ह्या होलामध्ये घालून झाल्यानंतर पटकन याच्यामध्ये सगळा हा पाक घालून घ्यायचा. या टेजला हा पाक याच्यामध्ये घालून घ्यायचा. आता आपण हा पाक सगळ्या आपेपात्र्यामध्ये एक एक चमचाच घालून घेणार आहे, कारण आपण हा हार जाड जास्त करणार नाही. तुम्हाला जर जाड जास्त हवा असेल तर तुम्ही हे आप्पेपात्र भरून पाक घालू शकता, पण घरात लहान मुलं असतात किंवा घरातल्या लहान मुलांना जर हा हार द्यायचं म्हटलं किंवा गुढीलासुद्धा जास्त जाड हार लावण्यापेक्षा पातळ हार छान दिसतो. जाड हार खायलासुद्धा तो फार कडक लागतो, यासाठी पातळच हार आपण इथे बनवून घेणार आहे. याला मस्त अशी जाळी पडते, अतिशय मस्त, जसे बत्तासो असतात अगदी सेम तसा इथे हार तयार होतो, पोकळ तयार होतो. एरवीचे आपण विकतचा हार आणतो त्यापेक्षाही हार हा अगदी सॉफ्ट तयार होतो. बघा याच्यामध्ये हा सगळा पाक इथे घालून घेतलेला आहे आणि दहा मिनिटानंतर हा पाक अजी घट्ट होतो आणि पांढरा शुभ्र याचा साखर तयार होते. तुम्ही बघा, तर हा व्हिडिओ शेवट पण नक्की बघा, पुढे तुम्हाला दाखवणारच आहे. अगदी हळूहळू याला थोडं थोडं जसं जसं हा पाक थंड होईल तसं तसं याचा घट्ट व्हायला सुरुवात होतो. दहा मिनटं मी असंच बाहेर ठेवलेला आहे. दहा मिनटानंतर हा पाक पूर्ण सुकलेला आहे. तुम्ही बघू शकता सुकून तयार झालेला आहे आणि जिथे तिथे पाक छान पडला आहे. मी मोठी छोटी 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 असे आकारात हा पाक सोडून घेतला होता. दिसायला हा सुंदर दिसतो, विकत अगदी सेम तसा असतो. सुरुवातीची घाटी थोडीशी मोठी, नंतर छोटी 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 याप्रमाणे अशा प्रकारे मी हा सोडून घेतला. एका चमच्याच्या साहाय्याने हा थोडासा सैलसर करून घ्यायचा. याप्रमाणे ही आपली घाटी येथे तयार झालेली आहे किंवा हा हा साखरेचा हार घरीच तयार झालेला आहे. घरी काहीतरी केल्याचा आपल्याला आनंद मिळतो, मनाला समाधान भेटतं. या गुढीपाडव्याला नक्की हा घाटी किंवा हा हार तयार करून घेऊ शकता. बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त सुंदर असा हा अगदी परफेक्ट विकत मिळतो तसा हा हार घरी तयार झालेला आहे, तेही पाच मिनिटामध्ये. I hope he recipe तुम्हाला नक्की आवडली असेल. ही रेसिपी जरा जरी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुम.